मित्रांनो, आज आपण शिकणार आहोत एकवीसचा पाढा, तोही अगदी शून्य मिनिटामध्ये. चला तर सुरुवात करूया एकवीसचा पहाडा. अगोदर आपण इथं एक लिहिणार, नंतर दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि इथे दहा. एक ते दहा संख्या आपण इथे चढत्या क्रमाने लिहिणार आहोत. आता आपण इथे समसंख्येने सुरुवात करणार आहोत. दोन, चार, सहा, आठ, दहा, बारा, चौदा, सोळा, अठरा. शेवटी आपण फक्त दोन घेणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण अशा प्रकारचं कंटेंट आपल्या चॅनलवर नेहमीच मिळत असतं.
Yeah.